नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 4 जानेवारी अर्थात इंदिरा संत, कवयित्री इंदिरा संत यांच्या जयंती दिनापासून सुरू असलेला हा साप्ताहिक काव्यशेला हा उपक्रम, या उपक्रमामधील हा 51वा आठवडा, 51वी कविता बांधले मी बांधले इंद्राचे तोरण नावाची इंदिरा संत यांचीच रचना आज आपण ऐकणार आहोत. बांधले मी बांधले इंद्राचे तोरण बांधले, शिंपण घातले चाफ्याचे शिंपण घातले, उन्हाचे पाटव नेसले टाकले, वाऱ्याचे पैंजण घातले फेकले, डोळ्यात काजळ केवडा अत्तर लावले पुसले, हर्षाचे हिंदोळे सोडले बांधले, मयूर मनाचे रुसले हसले, हिंदोळे हर्षाचे मयूर मनाचे हसले नाचले, दिसला लपला चकोर मनाचा, फुलला ढळला बहर चंद्राचा, लामण सूर्याचा श्रावण नेत्राचा, विझले तेवले, बांधले मी बांधले इंद्राचे तोरण बांधले, शिंपण घातले चाफ्याचे शिंपण घातले. कवयित्री इंदिरा संत यांची ही रचना आज आपण ऐकली. पुन्हा भेटूया एका नवीन कवितेसह पुढच्या आठवड्यात बुधवारी. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.